राम राम भाऊसवन आणि बहिणीसवन, मी सविता पाटील अहिराणी. हाय मला नवीन चॅनल छे आणि मला जुनं चॅनल होतं महिला शेतकरी जळगाव आणि सविता पाटील जळगाव. तर आता मी नवीन चॅनल चालू करेल छे, कारण मी शे खानदेशी अहिराणी. तर मला गाव शे देवळी गाव, चाळीसगाव तालुका आणि जिल्हा जळगाव. आणि मी आता नवीन चॅनल चालू करेल, तर मला ह्या चॅनलला सुद्धा तुम्ही चांगला सपोर्ट करा, कारण मला जे महिला शेतकरी जळगाव चॅनल तुम्हाचमुळे ते ग्रो आहे आणि सविता पाटील चॅनलचे ते सुद्धा एकदम मस्त ग्रो व्हायले. तर आता काही नवीन चॅनल चालू करेल तर याला सुद्धा. राम राम मंडळी, मी शे सविता पाटील, मना गाव शे देवळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आणि आता आहे मला नवीन चॅनल आहे सविता पाटील अहिराणी. जसं मला पहिले चॅनल होतं महिला शेतकरी जळगाव, सविता पाटील जळगाव, तर आता हे मला तिसरं चॅनल आहे सविता पाटील अहिराणी. आणि मला ह्या चॅनल तुम्ही चांगला सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी ज्या खानदेश अहिराणी ज्या व्हिडिओ टाकतो त्या पूर्ण व्हिडिओला सपोर्ट करा. धन्यवाद.